गॅस असून पण हो का चुलीवर भाकरी केल्या बाजरीच्या आणि लय टमटमीत फुगल्या. आणि एक म्हणलं फेसबुकसाठी एक व्हिडिओ करावं म्हणलं, आणि तेव्हा त्या तिथं फोन उभा केला तर भाकर गेली करपून. आणि ही हाय रातची भाकर, ही मिरच्या तळल्या होत्या काल. निघान आता केल्या त्या भाकरी, तीन केल्या, तीन, एक सण्याला, एक मला आणि एक कावीला. पण लेकरं काय एवढी भाकरीला खातच नाही ते. ही रातची भाकर आहे म्हणून ही अशी चुलीला आडवी लावली आहे. गारट्या गुरट्याची म्हणजे थंडीमध्ये बाजरीची भाकर खाल खाल्लेली चांगली असते असे म्हणते ते, पण काय असेल बरं त्याचं मला काय कळतच नाही बघा. कारण मी शाळेत बी शिकले नाही आणि मला कोणी शिकवले बी नाही. लोकांना फक्त मला का नाही वाईट बोलून बोलून वाईटच बोलायला मी पण शिकले, त्यामुळं का नाही असं वाटतंय. हा बा आता ही तवा काढते. हा का पिठाचा डबा सुद्धा मरणाचा तापलाय. तर आज एकतीस डिसेंबर आहे, आहे का नाही? काय करावं कसं करावं, मटण खायचं होतं पण कशा नम बोलते तिकडं, मला वाटलं मला हाक मारते. आता ह्याच्यावर मी <laughs> भाकर शाकणार आहे बाजरीचे. असे चूल पेटवली का नाही पेटत नाही लवकर, आणि आता एवढी पेटल ना चूल की आता इजायची सुद्धा नाही. कालवण करायला टाइम आहे. घरामध्ये का नाही दमच निघत नाही तुम्हाला सांगते. दोन भाकरीनं जीवाचं किती हाल केलं. म्हणलं हार पडलाय तर म्हणलं हे करावं, काय म्हणते ते चुलीत <laughs> शेकावे त्या हाराला. मग म्हणलं मागाशीच हार उकरून काढला असता म्या, पण ह्यासाठी काढला नाही. म्हणलं परत दुसऱ्या भाकरी शेकायच्या नाही त्या म्हणून. ते पाणी ही तापवलं म्हणजे बरं पडतं ना जरा, मग हार पडतो. लय बी लाकडं जाळून जमत नाही, कारण श सरपणाला कोण जायचं ना, आता सरपण भेटत बी नाही. आणि तुम्हाला एक गंमत सांगू का, आमच्या इकडं लाईटीचं काम चालू आहे. आता सगळ्यांना मीटर बसवायचं. एवढ्या दिवस काय मीटर फिटर तसलं काय नव्हतं, मी तुम्हाला केव्हा सांगितलं नाही बरं का. पण आता मीटर बसवायला सांगितलं तर म्हणून आपल्याकडं लाईट नव्हती. काय मी नव्हती बरं का, ती लाईटीवरली शेगडी बी मी वापरली नाही, आणि आपला हिटर बी नव्हता. होता हिटर पण ते नाही का जळला होता, तेव्हापासून ते हिटर बी ते नादच सोडून दिला.
कोथिंबीर.
हे करणं असे करपाय बी लागले ते बी चालले. तसं चुलीचा नुसता धूर जरी दिला ना तिला, ही चांगल्या फुगल्याला टमटमीत भाकरी दे बरं का, पण मलाच किडा आलाय <laughs> हारावर भाकरी शेकायचा, शेकायला लागली या. हो बघा चांगली भाकर करपवून टाकली. हो बघा तवर इकडली भाकरी बया पडली ग खाली. तसं झाडू मारलेलं आहे म्हणा सकाळी, त्याच्याबद्दल काय वाद नाही. गेलं बघा पाणी बी, म्हणलं कपडे हे धुवून टाकावे ते, तर गेलं पाणी. हे रातची भाकर आहे, हे आता केल्या त्या. अजून कालवण करायचंय, भात करायचा आहे. म्हणलं आज एकतीस डिसेंबरचं मटण बिटण खावा, तर काय आपल्या नशिबाला भेटतंय वय. हाल चाललं ते जरा. का दोन्ही बाजूने कसली खरपूस भाजली भाकर, भाजली का नाही? इकडून करपली पण तिकडून खरपूस भाजली. आता ही धूर काय मला हिथनं उठवतोय आणि भाकर करपवतोय. हाय गॅस, गॅस नाही संपला हाय, पण वाटलं घरात लयच थंड वाजायला लागली तर म्हणलं बाहेरच करावं, चूल पेटलेली आहे चांगली. तर आता हे धूर नसता झाला पण मीच केला, हे बाहेर लाकडं ओढून काढली ना. अजून धुणं हे धुवायचं या, धुणं हे धुवायचं या. ही साडी का नाही बरेच दिवस झालं मला स्वातीनं घालायला, म्हणजे स्वातीनं नवीन साडी मला घेतली होती, घातलीच नव्हती मी, आता घातली बघा कशी दिसते. अजून जम्पर नाही शिवला ह्याचा, जम्पर ह्यातच आहे, पण म्हणलं रोज एकाच साडीवर व्हिडिओ करायचा, परत माणसं म्हणतात पारुशीच आहे आंघोळच केली नाही. मग म्हणलं चला नवीन साडी घालावी. किती हिंडून आले ह्या धुरानं मला, किती हिंडवलं बघितलं ना आताच्या आता. हो का तिकडं बसायला लागले तर तिकडं आला, म्हणून इकडं आले तर लगेच इकडं आला. लय खोनसाड आहेत त्यांना, त्याला काय म्हणावं, माणसं तसं एवढ्याला एवढी कुचक्यावाने आपल्याला करते ते का. तर त्या धुराचं काय घेऊन आण. ह्या चुलीनं तर एवढं शिकवलं बघा, जी चूल पेटवतं ना त्यालाच धूर लागतो, जी चुली पुढं बसतं ना त्याला धूर लागतो. तसं ज्याला आपण जीव लावतो ना तेच माणूस आपल्यावर टांगडी वर करून मुततं मुततं बापडीचं, त्याच्यावरनं तर त्यांची लायकी बी कळते नाही का नाही. त्यामुळे आता आपल्याला कोणच न ग, आपलं आपण जगू वाटन तसं जगायचं. तर मी तुम्हाला ही सांगायला लागली होती, आज एकतीस डिसेंबरचं मटण खायचं होतं. माझ्याकडे तर पैसे नाही तर सोडा, पण ज्यांना ज्यांना मटण खायचं होतं त्यांच्या त्यांच्यासाठी. अगो बाया, टोपलं माझं पगाळलं की हो का, नवस टोपलं आहे की गो बाया. तिकडं मीच लागली होती करपायला, टोपल्याकडे ध्यानच दिलं नाही. हो बघा. तर मी सांगायला लागली होती तुम्हाला एकतीस डिसेंबरचं क- तर आज डिसेंबर महिन्याचा म्हणजे पंच दोन हजार पंचवीसचा शेवटचा पण दिवस आहे. आणि एक मिनट, तर भेटू आपण पुढल्याच व्हिडिओमध्ये. जरा मला फोन आलाय, बोलते.